बांधकाम कामगार कोणास म्हणावे याच्याबद्दलची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. उदाहरणार्थ, जो बांधकाम कामगार आहे म्हणजे जो इमारत बांधतो, गवंडी आहे, मिस्त्री आहे, त्याच्या हाताखाली काम करणारा कामगार आहे, तो म्हणजे बांधकाम कामगार असं आपल्या मनामध्ये एक चित्र उभं राहतं. परंतु सुप्रीम कोर्टाने या बांधकाम कामगारांच्या बद्दल जी भूमिका घेतलेली आहे, निर्णय दिलेला आहे, तो असा आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की जो कामगार स्वतःला बांधकाम कामगार म्हणून स्वयंघोषित प्रमाणपत्र देईल त्याला तुम्ही बांधकाम कामगार समजावं आणि त्याला सर्व लाभ द्यावेत. आता साधारणपणे कायदा असा आहे की तुम्ही आजच्या तारखेच्या पूर्वी वर्षभरामध्ये 90 दिवस काम केल्याबद्दलचं प्रमाणपत्र, मग ते बिल्डर असेल, इमारत बांधणारा असेल किंवा शासनाने काही लोकांना अधिकार दिलेले आहेत की त्यांनी जर प्रमाणपत्र दिलं तर त्याची नोंदणी बांधकाम कामगार म्हणून करावी. सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे की स्वयंघोषित निर्णयाबद्दल, म्हणजे तुम्ही जनतेवर विश्वास ठेवला पाहिजे आणि जो स्वतःला बांधकाम कामगार म्हणतो त्याला लाभ दिले पाहिजे. असा निर्णय भारतामध्ये फक्त गुजरात आणि दिल्ली सरकारने केलेला आहे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जो बांधकाम कामगार जाईल आणि जो स्वयंघोषणापत्र देईल, आधार कार्ड देईल, फोटो देईल, त्याला दुसऱ्या दिवशी त्याची नोंदणी होऊन त्याला त्याचं बांधकामाचं कार्ड मिळतं. महाराष्ट्र शासनाने मात्र या भूमिकेला विरोध केला आणि त्यांनी 90 दिवसाचं प्रमाणपत्र दिलंच पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय त्यांनी केलेला आहे. आता असं केलेलं असल्यामुळे की आपण इथून सुरुवात करू की यासाठी जो कायदा केलेला आहे, 1996 साली पार्लमेंटमध्ये कायदा पास झालेला आहे. त्या कायद्याच्या कलम 2 मध्ये बांधकाम कामगारांची व्याख्या दिलेली आहे. त्या व्याख्येमध्ये त्यांनी असं दिलेले आहे की इमारत पाडणारा, इमारत बांधणारा आणि दुरुस्त करणारा यासाठी जी माणसं असतील सगळी, ती सगळी बांधकाम कामगार. त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलेलं आहे की रेल्वे, पूल, धरणे, पाटबंधाऱ्यांची कामं असतील, रस्ते असतील, या सर्व ठिकाणी काम करणारे जे काम करणारे कर्मचारी असतील, रेल्वेमधले कंत्राटी कर्मचारी असतील, इतर कंत्राटी कर्मचारी असतील, त्यांना सुद्धा हा कायदा लागू आहे. ते सर्व या पद्धतीने अर्ज केल्यानंतर त्यांना बांधकाम कामगार म्हणून कार्ड देऊन त्यांना सर्व सुविधा ज्या असतील ते द्यायला पाहिजेत. महाराष्ट्र शासनाने याच्या पुढे जाऊन या कायद्याची व्याख्या अशी केलेली आहे की रोजगार हमीवर काम करणारे जे कामगार आहेत ते सगळ्या कामगारांनी याचा लाभ घ्यावा असा निर्णय आहे. त्यामुळे ही जर आपण संख्या बघितली तर ती एकूण लोकसंख्येच्या 40% पेक्षा सुद्धा जास्त होऊ शकते. त्यामुळे सतत जी बोगस कामगारांनी लाभ घेतला, बोगस कामगारांनी लाभ घेतला ही जी ओरड चालू असते ती करत असताना शासकीय अधिकारी किंवा शासन ही जी व्याख्या आहे बांधकाम कामगारांची ती बाजूला ठेवतात आणि प्रचार असा करतात की बोगस कामगार आहेत. अर्थात बोगस कामगार म्हणून जो प्रचार केला जातो तो यासाठी केला जातो की त्यांना प्रत्यक्षामध्ये बांधकाम कामगारांना घोषित लाभ आहे ते द्यायचे नसतात. द्यायची इच्छा असल्यामुळे अशी एक भीती निर्माण करायचा प्रयत्न त्यांच्यामार्फत केला जातो. तर या बांधकाम कामगारांच्या <clears throat> मांडणीबद्दल किंवा या बोगसगिरीबद्दलचा मुद्दा हा असा असल्यामुळे आपण या प्रश्नाबद्दल बोगस ठरवण्याचा जो प्रयत्न सातत्याने केला जातो त्याचा आपण विचार करू. बोगस कामगारांच्या संदर्भामध्ये कोण बोगस ठरू शकतो? तर जर एखादा कायम नोकरदार आहे ज्याला प्रॉव्हिडंट फंड मिळतो, ESI मिळतो, असे जे कामगार असतील त्यांनी याचा लाभ घेऊ नये. त्यांनी जर लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. पण भारतामध्ये 95% असंघटित उद्योगात काम करणारे कर्मचारी आहेत आणि त्यांना आज प्रॉव्हिडंट फंड मिळत नाही, ESI मिळत नाही, किमान वेतन मिळत नाही, कसलेही लाभ मिळत नाही. त्यामुळे त्यांच्यातील कामगारांनी या व्याख्येप्रमाणे जर लाभ घेत असतील तर तो देत राहणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ रेल्वेमध्ये कर्मचारी काम करणारे कंत्राटी कर्मचारी आहेत, तर त्या रेल्वेमध्ये सुद्धा जे हे कंत्राटी कर्मचारी आहेत, MSEB मध्ये काम करणारे कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांना हे लाभ सर्व दिले गेले पाहिजेत. आणि हे लाभ देत असताना आमचं असं म्हणणं आहे की हे जे सगळे बांधकाम कामगार विषयक कल्याणकारी योजना आहेत त्या योजना सर्व जनतेलाच द्यायला पाहिजेत. म्हणजे सगळ्यांना पेन्शन मिळालं पाहिजे, सगळ्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, सगळ्यांना सर्व आरोग्य सुविधा या मोफत मिळाल्या पाहिजेत. मग हे झाल्यानंतर बांधकाम कामगारांचं वेगळं पण काय राहतं? मग त्याच्या कामाच्या ठिकाणामधला एक सध्या देशामध्ये महत्वाचा मुद्दा चर्चेला जातोय की एन्व्हायरमेंटल दृष्टीने विचार केल्यास जो बांधकाम कामगार उन्हामध्ये काम करत असतो त्याच्या शरीरावर अत्यंत त्याचे वाईट परिणाम होतात, कार्यक्षमतेवर परिणाम होतात आणि त्याच्याबद्दलचा वेगळा फंड्स त्यांना मिळत नाही, त्यांना विश्रांती दिली जात नाही, त्यासाठी जी आवश्यक सुविधा दिल्या जात नाहीत. म्हणजे हा बांधकाम कामगारांचा एक वेगळा प्रश्न आहे. किंवा त्यांच्यामध्ये प्रशिक्षण देऊन कुशल बांधकाम कामगार घडवणे याच्यासाठी या मंडळाने प्रयत्न करणे हा एक वेगळा प्रश्न, त्यांच्यासाठी वेगळे प्रयत्न केले पाहिजेत. परंतु या बांधकाम कामगारांच्या मध्ये सध्या असलेल्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये काही राज्यांच्या मध्ये पेन्शन देणं सुरू आहे, पण विशेषतः मृत्यू झाल्यानंतर आज अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्यांना 5 लाख ते 10 लाखापर्यंत ही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबांना दिली जाते. नैसर्गिक मृत्यू झाला तर 2 लाखापर्यंत मदत दिली जाते. आजारी असेल तर आजारीपणासाठी, गंभीर आजारासाठी 1 लाख रुपयाची मदत दिली जाते. खरं म्हणजे ही सगळ्यांनाच देण्याची गरज आहे, परंतु जर त्याचं कार्ड असेल तर हे लाभ त्यांना मिळतात. मुलांचं जे शिक्षण आहे ते पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत, शिक्षण पूर्ण होईपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या स्कॉलरशिप आहेत, शिष्यवृत्ती आहेत, चांगल्या रकमेच्या शिष्यवृत्ती आहेत, ते त्यांना मिळतं. हॉस्पिटलमध्ये महात्मा फुलेंची योजना जशी महाराष्ट्रामध्ये आहे किंवा प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अनेक विविध योजना आहेत आरोग्य विषयक, तर त्याचा लाभ घेता घेता यांच्यासाठी त्यांनी एक वेगळी योजना आखलेली आहे. स्त्रियांच्या संदर्भातल्या काही योजना आहेत, जशा बाळंतपणासाठी 15,000 आहे, सिझरिंगसाठी 20,000 आहे, काही राज्यांच्यामध्ये ते जास्त सुद्धा आहे, 40,000 सुद्धा आहेत. त्यामुळं मी सुरुवातीलाच असं म्हटलं की हे सर्व लाभ असल्यामुळे की ओढा जो जास्त आहे की बांधकाम कामगार म्हणून कार्ड काढण्याचा तो आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये सध्या माझ्या मते ही सर्वात सर्वात जास्त संख्या आहे. सध्या नोंदणीकृत कामगारांची संख्या महाराष्ट्रामध्ये 60 लाख आहे आणि अर्ज केलेले जे कर्मचारी आहेत त्यांची एकूण संख्या बोर्डामध्ये केलेली 95 लाख आहे. मग 13 कोटीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे जे प्रमाण आहे ते प्रमाण विचारात घेतल्यास पटकन काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न तयार होतो की बांधकाम कामगार मग दिसतो त्यांना डोळ्यासमोर बांधकाम करणारा, तो ते सोडून हे एवढे कसे आहेत, एवढे तर बांधकाम कामगार असणार नाहीत. तर मुळातली ही जी कायद्यातली व्याख्या आहे ती समजून घेऊन खरं म्हणजे हे एक असंघटित उद्योगातील कामगारांना व्यापकदृष्ट्या यांचे लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे असल्यामुळे की आमचं असं म्हणणं आहे की हे सगळं विचारात घेतल्यास बोगस कामगारांची संख्या खूप खूप कमी निघेल. अर्थात जे बोगस असतील त्यांच्यावर जरूर कारवाई करावी किंवा त्यांनी आपलं कार्ड त्यांनी रद्द करून घ्यावं. पण एखादा कामगार बोगस निघतो म्हणून सगळ्यांना झोडपणं बोगस म्हणून आणि सगळ्या योजना सगळ्या ज्या आहेत त्या स्थगित करण्याचा प्रयत्न करणे, संथ करायचा प्रयत्न करणे, न राबवणे, हे सगळं सुरू होतं. आणि त्याच्यामुळे की बोगसच्या नावाखाली आता समाजामध्ये घटना आहे, कायदे आहेत, तरी चोऱ्या होतात, दरोडे होतात, हातभट्टीची दारू विकली जाते. मंत्री सुद्धा जे आहेत ते 50-50 खोके कोटी घेऊन आपली मतं ठरवतात, विकली जातात. अधिकारी आपण पाहतोय की लाचलुचपत कायद्याखाली पकडले जातात. म्हणून जरूर जे कोणी बोगस कामगार असतील ते त्यांना बाजूला करावं, परंतु मुळात बांधकाम कामगार म्हणून ज्यांची ज्यांना गृहीत धरलं जातं त्याची संख्या खूप मोठी असल्यामुळे की हे सगळं बोगसची जी चर्चा आहे ती ह्या बांधकाम कामगारांसाठी असलेले कायदे आहेत त्याचे लाभ कामगारांना मिळू नयेत असं ज्यावेळेस त्यांना वाटतं त्यावेळेला ही चर्चा पुढे आणली जाते आणि लोकांचा गैरसमज केला जातो. अगदी पालकमंत्र्यापर्यंत गैरसमज आहेत. त्या संभाजीनगरचे पालकमंत्री म्हटले की बोगस नोंदणी आहे, सगळं तिथलं काम स्थगित करण्यात आलं. तर त्याच्याबद्दल ते विचार करायला तयार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, एकदा जर अधिकारी त्यांनी जर एकदा त्याला कामगार म्हणून मान्यता दिली तर त्याचा एक कोड नंबर असतो, त्याची नोंदणी होते, कॉम्प्युटरवरती दिसतं आणि कायद्यामध्ये सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्हाला पटत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला नोंदणी करू नका. पण तुम्ही एकदा नोंदणी केल्यानंतर बोगस कसं काय म्हणताय? अधिकाऱ्यांनी समजा जर दिलं की माझं हे तो माणूस बांधकाम कामगार आहे, आता हे कायद्यातलं हेही कोणी वाचत नाही की समजा जर एखाद्या कामगारांनी चुकून कार्ड घेतलं, नोंदणी केली तर त्याच्याबद्दल काय करायचं? तर कायद्यामध्ये तरतूद आहे कलम 12 खाली की त्या कामगाराला त्यांनी नोटीस काढली पाहिजे, त्याला बोलवून घेतलं पाहिजे, त्याचा खुलासा घेतला पाहिजे. आणि तुम्ही जरी निर्णय दिला तरी त्याच्यावर अपील करण्याच्या पॉवर सुद्धा त्याच्यामध्ये आहे. आणि हे ह्याचा विचारच केला जात नाही. त्याच्याऐवजी सध्या ही चर्चा चालू आहे की आम्ही दक्षता पथक नेमणार आहोत आणि सगळ्या बोगस कामगारांच्या नोंदणीची तपासणी करणार आहोत, बोगस असलं ते रद्द करणार आहोत. तर हा जो फतवा आहे शासनाचा तो दिशाभूल करणारा, चुकीचा, कायद्याचा आधार नसलेला किंवा असलेला जो कायदा आहे त्या कायद्याच्या विरुद्ध हे वर्तन आहे आणि हे आम्ही शासनाला कळवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आमच्या निवेदनाला उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आमचं निवेदन ते कामगार विभागाकडे पाठवून दिलेलं आहे आणि चौकशी करा म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्याबद्दल नागरिकांनी, स्वतः बांधकाम कामगारांनी, कार्यकर्त्यांनी या बोगस व्याख्येबद्दल जी व्यापकता आहे ते आपण समजून घेतली पाहिजे आणि जे बोगस असणार नाहीत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, जे बोगस असतील त्यांना आपण बाजूला केलं पाहिजे. या पद्धतीने या योजनेचा आपण विचार केला पाहिजे असं मला वाटतं.